सांग सांग भोळेनाथ, रस्ता बनेल काय? आम्ही कर भरतो, खड्ड्यामध्ये चालतो, खड्ड्यामध्ये पडून पाय मोडून घेतो. अरे सांग सांग भोळेनाथ, तुम्ही जोडून द्याल काय? सांगा भोळेनाथ, सांग सांग भोळेनाथ, तुम्ही रस्ता बनवाल काय?
भोलानाथ, अरे शकून सांग, अरे कोण पैसा देईल का ते बोल.
सांग सांग भोळेनाथ, रस्ता बनेल काय? आम्ही मतदान केले, तुम्ही निवडून आले, आमदार म्हणून तुम्ही मालामाल झाले. सांगा भोळेनाथ, सांग सांग भोळेनाथ, पुन्हा निवडून याल काय? सांग सांग भोळेनाथ, सांग सांग भोळेनाथ, रस्ता बनेल काय? एकदा निवडून दिले, दोनदा निवडून दिले, आमदार म्हणून तुम्ही काम नाही केले. सांग सांग भोळेनाथ, कमिशन खाल काय? सांगा ना भोळेनाथ, आता तरी रस्ता बनेल काय? सांग सांग भोळेनाथ, रस्ता बनेल काय? सांग सांग.
भोलानाथ, अरे शकून सांग, अरे कोण पैसा देईल का ते बोल.